साहेब नमस्कार. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, खासदार कोण हवा, विद्यमान खासदार अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
मला तर शिवाजीराव आढळराव यावे असं वाटतंय, कारण का की त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे. कोल्हे तर काय आमच्याकडे फिरकलेही नाहीत. 5 वर्षात त्यांनी काय आम्हाला दर्शनसुद्धा दिलं नाही. ते डॉक्टर आहेत, मी डॉक्टर आहे, म्हणजे माझे त्यांचे चांगले संबंध आहेत. पण
तुम्ही समव्यावसायिक आहात तरी कोल्हेंवर नाराज आहे?
हां, नाराज आहे.
काय तुमचं नाव?
माझं PS Thakur, doctor PS Thakur. आणि इकडं आमच्याकडं ते अजून फिरकलेच नाहीत. आणि आढळराव ये जाता येता मला भेटल्याशिवाय जात नाहीत.
अच्छा, म्हणजे तुम्हाला भेटले म्हणून आढळराव विजय करायचा?
नाही नाही, इथं आल्यानंतर इथं कुणालाही भेटल्याशिवाय जातच नाही. इथनं कधी गेले तरी मला तर भेटतातच.
अमोल कोल्हे यांच्यावर तुम्ही नाराज का?
ते आम्हाला भेटलेच नाहीत अजूनपर्यंत 5 वर्षात. इकडं
मी आता तुमच्या गावामधल्या अनेक लोकांना भेटलो, त्यांचं म्हणणं आहे असं एक उदाहरण सांगा की आम्हाला अमोल कोल्हे भेटले नाही.
कधी मला अजून 5 वर्षात एकदाही भेटलं नाही.
समोर चर्चा करायची तयारी आहे?
हां, काय म्हणले?
समोरासमोर चर्चा करायची तयारी आहे का?
आहे ना, कधी येऊ देत, मी तयार आहे. कधीच भेटले नाही.
तुमच्याच गावातील बाजूचे दुकानदार आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की एक माणूस दाखवा आमच्याकडे अमोल कोल्हे आले नाहीत असं म्हणणारा.
मला तर अजून भेटलेच नाहीत.
काय तुम्हाला काय वाटतं?
भेटले आम्हाला.
हे पहा, शेजारीच माणूस भेटला.
मला अजून भेटलेच नाही.
त्या त्यावेळेला नव्हते इथे. तुम्ही नव्हते त्यावेळेला, नव्हते इथे. ते गावाला गेले ते 2 दिवस, त्यामुळे नव्हते.
बघा, त्यानंतर तुम्ही गावाला गेले.
हा, पण मला अजून भेटले नाहीत. आणि अजून त्यांनी काय काम केलं असं मलाही वाटत नाही.
त्यांना वाटलं भेटत.
आणि ते
शिवाजी आढळराव यांनी 15 वर्षात काय केलं?
का बरंचसं काम केलेलं आहे त्याने.
एखादं उदाहरण?
आता उदाहरण सांगता यायचं नाही, पण त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे.
म्हणजे अमोल कोल्हे केवळ तुमच्याकडे आले नाही म्हणून नाराज?
नाही, म्हणून नाही, पण त्यांचं एकंदर आता ते ह्याच्यात फिल्ममध्ये काम करतील का इकडे काम करतील?
हे तुम्हाला शंका आहे?
हां,
मग आढळराव 15 वर्ष खासदार होते, आता यांना 10 वर्ष संधी द्यायला काय अडचण आहे?
नाही, द्यायला संधी हरकत नाही, पण मी तर नाही देणार.
तुमचं व्यक्तिगत मत?
माझं व्यक्तिगत मत असं आहे.
पण तुमच्या गावातील बहुतांशी लोकांचा कल हा डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या बाजूने
हां, असला तरी बघा तुम्ही ऐन वेळेला काय होतंय.
हो का?
हां,
विद्यमान
तुमच्या तोंडावर जरी बोलले तरी मला नाही वाटत ते देतील असं.
विद्यमान आमदार दिलीप मोहिते आढळरावांच्या सोबत आहे. मागच्या वेळेला ते म्हणायचे आढळरावांना पाडा, कोल्हेंना विजय करा.
आता हे काय झालं माहिती आहे का, हे राजकारण म्हणजे इतकं वाईट झालं आहे. माझं तुमचं नाही जमलं की मी लगेच दुसरीकडे येणार, तुमचं माझं नाही जमलं की हे प्रत्येकानं फाटाफूट करायची आणि प्रत्येकानं नवीन नवीन हे काढायचं. हे असं होऊ नये असं मला वाटते.
अमेरिकेत जशी दोनच हे आहेत ना, तसंच व्हायला पाहिजे. हे किती पक्ष झालेत, 1760 पक्ष झालेत आणि कुणाचं कुणाला मेळ नाही. आणि शेवटी तुम्हाला सांगतो की आम्हाला म्हणजे पब्लिकला यांच्यापासून काही फायदा नाही. या
केंद्रामध्ये 10 वर्ष मोदी पंतप्रधान आहे, त्यांच्या कामावर समाधानी?
त्यांच्या कामावर समाधानी आहे बरंचसं, म्हणजे त्यांचं 70% काम चांगलं आहे, 30% चुकलं असेल म्हणजे माणूस हा चुकण्यासाठीच आहे.
शेतकरी नाराज आहे.
शेतकरी नाराज व्हायचं काही कारण नाही तसं म्हणजे.
बाजारभाव नाही, कांद्याची निर्यात थांबली होती.
बाजारभाव जरी नसले तरी कोणी आलं तरी बाजारभाव असं हे करू शकतच नाही. काँग्रेसच्या वेळेस बाजारभाव पडले नव्हते का?
आपल्यासोबत होते डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेबांचं म्हणणं असं आहे, डॉक्टर अमोल कोल्हे जरी माझे समव्यावसायिक असले तरी मी त्यांच्यावर नाराज आहे. त्याचं कारण म्हणजे ते आमच्याकडे फिरकलेले नाही. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्याबद्दल आम्ही नाराज आहोत. माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचं काम चांगलं आहे, पुन्हा आम्ही त्यांनाच निवडून देणार. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काम चांगलं आहे, थोडेफार किरकोळ उणीवा असतील, शेतकऱ्यांसंदर्भात सुद्धा त्यांचे निर्णय चांगले आहे असा त्यांचा दावा आहे.
आणि नरेंद्र मोदीच यायला पाहिजेत.
मतदारांनो, ते अजून म्हणतात की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच व्हायला हवेत. मतदारांनो, कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं तुमचा प्रश्न आहे. कोणाचा टांगापलटी करायचा, कोणाचा घोडेफार करायचा आहे तुम्ही ठरवा. एक नक्की आहे, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, भावनिक राजकारण करू नका. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, ह्या आनंद मेळ्यामध्ये मतदानाचा हक्क 100% बजवा. मतदान कोणालाही करा, परंतु तुमच्या हक्काचा जो माणूस असेल त्याबाबतचा निर्णय तुम्ही घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chaskaman.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.